नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण कच्च्या तांदूळाची मस्त अशी एक कुरकुरीत रेसिपी बनवतोय. याला आपण tandalache pokode सुद्धा म्हणू शकतो. tandalache pokode करण्यासाठी इथे मी 1 कप तांदूळ घेतले आहेत. तर यासाठी तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता, ज्याचा तुम्ही रोज भात बनवता ते तांदूळ घेतले तरी चालेल. हे तांदूळ आपल्याला आता 2 ते 3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर छान असे चोळून धुवून घेऊया आणि धुवून घेतल्यानंतर वरून स्वच्छ पाणी घालायचंय आणि हे असेच आता 3 ते 4 तास भिजवत ठेवूया. तर आता 3 तास झाले आहेत, तांदूळ आपले भिजलेले आहेत, थोडेसे फुगले पण आहेत. तर हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. याचं पाणी काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचेत आणि शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आणि मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. तर हे तांदूळाचं मिश्रण आता एका भांड्यात काढून घेऊया. तर एकदम छान असे तांदूळ वाटल्या गेलेत, एकदम बारीक पाहिजे तसे झालेले आहेत. छान तांदूळ 3 ते 4 तास भिजले म्हणजे अगदी व्यवस्थित असे बारीक वाटल्या जातात. आता याच मिक्सरच्या भांड्यात आपल्याला बटाटे घालायचेत. तर मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे घेऊन ते उकडून घेतले आणि नंतर त्याचं साल काढून घेतले. आता कट करून हे मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर आता बटाटे कट करून झालेले आहेत, यामध्ये पाणी घालायचंय. तर पाणी अगदी हे बटाटे मिक्सरमधून फिरवण्या इतपतच घाला, जास्त पाणी घालायचं नाही. तर हे असं मिश्रण आता तयार झालंय, हे पण आपण तांदूळाच्या पिठात घालूया. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचंय, 1 चमचा जिरे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अगदी बारीक कट करून घेतल्या होत्या त्या घालूया. भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि आता 3 ते 4 मिनिट छान फेटून घेऊया. असं हाताने हे पीठ चांगलं फेटून घेतलं म्हणजे पीठ छान फुलून येतं आणि मग यापासून तयार होणारे जे pakode आहेत ते छान हलके लागतात खायला. तर आता व्यवस्थित पीठ फेटून झालेलं आहे. हे असंच आता चटणी करेपर्यंत झाकून ठेवूया. तर चटणी करण्यासाठी मी मिक्सरच्या छोट्या भांड्यात थोडीशी कोथिंबीर घातली आहे, त्याच्या अर्धा पुदिना घालायचा आहे. तर हे दोन्ही मी स्वच्छ धुवून घेतलं होतं. 1 टेबलस्पून डाळवं घालायचेत, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या हाताने तोडून घातल्या आहेत. थोडंसं साधं मीठ आणि थोडंसं काळं मीठ पण घालायचं आहे, म्हणजे ही चटणी चवीला एकदम छान लागते. 1 चमचा दही घालायचं आणि आता गरजेनुसार पाणी घालून मिक्सरमधून ही फिरवून घ्यायची आहे. तर चटणी इथे मी आता वाटून घेतली आहे, एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर मस्त अशी आपली चटणीसुद्धा तयार आहे. पीठ भिजून सुद्धा आता 10 ते 15 मिनिट झाली आहेत.
आपण या पिठाला छान फेटून घेतलं होतं, त्यामुळे हे मस्त हलकं झालंय. मी तुम्हाला इथे करून दाखवते. तर असं आपण हाताने सोडल्यावर पीठ सहज सुटलं पाहिजे, इतपत हे सैल पाहिजे, फार घट्टही नको आणि फार सैलही नको. तर आपलं पीठ पाहिजे तसं झालेलं आहे. तेल पण मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. फार आपल्याला जास्त कडकडीत यासाठी तेल गरम करायचं नाही. तर आता अलगद हाताने यामध्ये अगदी छोटे छोटे सोडूया. फुलून ते खूप मोठे होतात, त्यामुळे फार मोठे सोडायचे नाहीत. आणि सोडल्यावर याला अजिबात हात लावायचा नाही. थोडेसे फुलून वर आले की मग पलटून घ्यायचेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता उलटसुलट करून तळून घेऊया. आणि छान रंग आला की मग काढून घ्यायचेत. तर आता सोनेरी रंगावर हे तळून झालेले आहेत. सुरेख असा याला रंग आलाय, खूप छान दिसतायत. काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता सगळे तळून घ्यायचेत. तर अगदी छोटे छोटे सोडायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची. थोडेसे वर आले की पलटून घ्यायचे आणि मग उलट सुलट करून सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. तर दुसरी बॅच पण आपली इथे तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर हे असे कच्च्या तांदूळाचे पकोडे खायला खूप भारी लागतात, एकदम हलके असे तयार होतात. हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खायला एकदम भारी लागतात. किंवा चटणी करायला जमलंच नाही तर दह्यामध्ये तिखट मीठ, थोडीशी कोथिंबीर घालायची, चाट मसाला घालायचा, एकदम भारी लागतात खायला. तर अवश्य बनवून पहा. सध्या पाऊस पण पडायला सुरुवात झाली आहे, तर गरमागरम असे पकोडे चहासोबत खायला एकदम मस्त लागतात. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.